पात्र लाभार्थ्यांची फाईल नामंजूर केल्याने संबंधित विभागाची चौकशी करण्याची मागणी. परभणी पूर्णा तालुक्यातील कावलगाव येथील भगवान तुकाराम लोखंडे यांच्या विविध योजनांच्या फायली पूर्णा येथील तहसीलदार कार्यालयाने सूडबुद्धीने नामंजूर केल्याने या संबंधिताची चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली होती. अधिक माहिती अशी की यातील लाभार्थी यांनी पूर्णा येथील तहसीलदार यांच्याकडे शासनाचा विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी योग्य कागदपत्राद्वारे अपंग असलेल्या पुराव्याची प्रत जोडून अर्ज केला होता. तो अर्ज संबंधित विभागाने सूडबुद्धीने नामंजूर केल्याचा आरोप लोखंडे यांनी केला असून त्यांनी याबाबतची चौकशी तहसीलदार कार्यालयाकडे केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन तुला काय करायचे ते कर अशी उद्धट उत्तरे देऊन अपमानास्पद वागणूक दिल्याने या सर्वांची चौकशी करून लवकरात लवकर न्याय देण्याची मागणी करत मला न्याय मिळाला नाही तर पूर्णा येथील तहसीलदार कार्यालयात आत्मदहन करणार असल्याचे सांगून संबंधित विभागाला जबाबदार धरण्याची मागणी पाठवलेल्या पत्रात केली आहे.
कोण कोण बोलले तुम्हाला?
श्रीहरी मुंडे.
श्रीहरी मुंडेचं कोण बोललंय?
श्रीहरी मुंडे SP साहेब आहेत की नाही?
हा.
तेच आहेत म्हणे श्रीहरी मुंडे.
स्वतः SP साहेब बोलले?
हो.
बरं बरं, काय अडचण नाही. तुमच्याकडे त्याचे काय रेकॉर्डिंग वगैरे आहे का?
मग काय मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग कशी होईल, मला माहिती करायचं नाही.
बरं बरं, किती वाजता बोलले तुम्हाला?
आता तुम्हाला आता हे तुम्हालाच फोन लावला समजा.
सरनं बोलले की तुम्हाला मला फोन लावला तुम्ही?
हो, तो सरचं बोलणं झालं की तुम्हाला 5 मिनिटामध्ये फोन लावला. कारण ते म्हणले मामा तुमचे कागदपत्र काढून ठेवा, म्हणजे कागदपत्र असले तर आम्हाला पुढच्या माणसाला बोलायचं जमते म्हणजे मामा.
हा.
कागदपत्र तुमचे ओके झाले की आम्ही पुढच्या माणसाला काय बोलायचं बोलतो. म्हणजे कसं आहे, तुम्हाला इकडे गेल्या तिकडे गेल्या तुम्ही म्हणायला पण आम्हाला पुरावा पाहिजे ना म्हणजे सगळा.
हा.
पुरावा असल्यावर मी बोलतो म्हणजे सगळीकडे. तुम्हाला काही अडचण येऊ देत नाही म्हणजे मामा. तुम्ही फक्त एवढंच की आमचा वरून दबाव असल्यामुळं आम्हाला नाही इलाज आहे म्हणजे मामा. कारण तुम्ही कावलगावला असते तर म्हणजे मी पूर्ण पोलीस स्टेशनला सांगून की यायला तुम्हाला ताब्यात घेऊन बोलवलं असतं म्हणजे विचारपूस करून म्हणजे तुमचं निवारण मिटविलं असतं. पण तुम्ही परभणीला म्हणून आम्हाला सांगितलं म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे मला प्रत्यक्षात तुम्ही म्हणले मी आता मी काय येणार नाही म्हणजे फक्त गाडी वाटलं होतं, माणूस वाटलं होतं, असं माणूस वाटलं होतं म्हणजे तुम्ही मी म्हणलं बायको इथे एकली येणार नाही, ते काही अडचण नाही म्हणजे तिच्याबद्दल निवांत राहा म्हणजे काय म्हणणं आहे.
हा. हा. बर.
आणि मी एवढं चांगलं साहेब जरी करता मला अटक केलं त्यामुळे काय कोणती गोष्ट ही बंद पडेल मला अटक केल्यामुळे काही नाही म्हणलं साहेब.
हम्म. हम्म.
तिथं अटक करा, जे तुम्हाला न्याय वाटेल ते योग्य न्याय, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसा न्याय द्या म्हणलं.
हा. ते काय की हा.
हा, मग काय म्हणले?
ते म्हणले तशी काही चिंता करू नका म्हणले, फक्त आम्हाला दबाव असल्यामुळं आम्ही तुमच्या सगळं बॅकग्राऊंड पाहून सगळं करून म्हणले आम्हाला एवढाच पत्ता लागला की तुम्ही कावलगावला, तुम्ही किती खरं खरं बोलता आणि किती खोटं बोलता याच्यासाठी म्हणले तुमचं पाहायला म्हणले आम्ही.
नाही, आम्ही खोटं बोलायची गरजच नाही की म्हणून आम्हाला.
मी म्हणलं साहेब तुम्ही सांगितलं तुमच्या अगोदरच म्हणलं की मी बाबा उत्तम मंगल कार्यालयामध्ये या, मी तुम्हाला इथं आहे बुवा, मी काय खोटं सांगलं का नाही म्हणले, त्याच्यावरूनच आम्हाला कळालं म्हणले की तुम्ही काही चिंता करू नका आणि तुमचं काम तेवढं करू होऊन जाते एवढं 100% खरं म्हणजे.
बरं ठीक आहे.
आहे की नाही? तरी लक्ष राहू द्या.
हो.
आणि जर समजा यानं मला जरी अटक केली आणि जर फोन उशीवर नाही आला, हॅलो, तर तुम्ही काय करा 7775020539ला फोन करा.
हा, बरं, ते कोणाचा नंबर आहे?
जावयाचा आहे.
बरं, हा.
काय करा नंबर लिहूनच घ्या तुम्ही.
हो हो, नाही मी घेतलं सगळं.
7775020539.
हो.
शिवाजी हनवते म्हणून आहे.
बरं बरं.
मग इथं आल्यावर समजा तुम्ही जरी फोन केला काय झालं काय झालं, मग इथं तुम्हाला सगळं निरोप लागत आहे.
बरं, काय अडचण
हो. करा मग जेवण.
ओके हो.
हां करा मग जेवण.